नमस्कार मैत्रिणींनो, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे, तर ताजी ताजी मटार मार्केटमध्ये मिळते, ती मी इथे सोलून घेतलेली आहे. दीड वाटी मटार घेतलेली आहे आणि हा एक वाटी बासमती तांदूळ चांगला अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. तर तुम्ही ओळखलेच असाल आजची रेसिपी काय आहे ते. तर आज आपण बनवणार आहोत मटार भात. तर यासाठी इथे कांदा मी स्लाइस करून घेतलेला आहे आणि मटार भातमध्ये स्लाइस केलेला कांदा छान छान दिसतो. लसूण इथे कापून घेतलेला आहे. आल्याचे देखील बारीक तुकडे करून घेतले आहेत. गडद हिरवी मिरची असते त्या आम्ही दोन घेतलेल्या आहेत आणि त्या जरा मोठ्या मोठ्या कापलेल्या आहेत, जास्त जास्त छोटी छोटी नाही कापलेली, म्हणजे लहान मुलं असतील तर ते बाजूला काढू. तर भातमध्ये आपण एक बटाटा घालणार आहोत, तो चिरून पाण्यामध्ये ठेवलाय म्हणजे तो काळा होणार नाही. आता इथे आपण तर वळूया आपल्या रेसिपीकडे, मटार भात. तर गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये आपण तेल घालून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे. एक मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये जिरं घालून घेऊया. एक टीस्पून होईल इतकं जिरं घातलेलं आहे आणि जिरं लगेच फुललेलं आहे. आता त्यामध्ये दोन तमालपत्र घालूया. एक कांदा घालत आहे, तो मी स्लाइस करून घेतलेला आहे. गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे. कांद्यासोबतच मी लसूण घालत आहे, कारण लसूण सुद्धा मी कट करून घेतलेला आहे आणि आल्याचे तुकडे करून घेतले ते सुद्धा घालत आहे. एक, एक इंच आला घेतलेला आहे आणि सात आठ पाकळ्या लसूण घेतलेले आहे. दोन गडद हिरव्या मिरच्या असतात त्या दोन घेतल्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस आता मी मीडियम आचेवर केलेला आहे. कांदा इथे गोल्डन ब्राऊन करायचा नाहीये, तर तो गुलाबी रंगावर पारदर्शक होईल इतकाच परतायचा आहे, कारण आपण हा मटार भात बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय कांदा पारदर्शक झालेला आहे. आता त्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालत आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. अर्धा चमचा गोडा मसाला घालत आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच आहे, कारण फोडणी करपून द्यायची नाही. फोडणी करपली तर भात हा थोडासा कडवट होतो. मस्त छान असा वास आलेला आहे. आता त्यामध्ये धुवून घेतलेले दीड वाटी मटर घालून घेऊया.
मटार सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे. त्यामध्ये आपण भिजत ठेवलेला तांदूळ घालायचा आहे. इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे, तो चांगला अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. आता आपण या कुकरमध्ये घालून घेऊया. एक ते दोन मिनिटं फोडणीमध्ये परतायचे आहेत. किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे एक ते दोन मिनिटं चांगलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी बटाटा तुकडे करून पाण्यात ठेवलेला, पाण्यात ठेवावा नाही तर तो काळा पडतो. बटाटा घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. आता त्यामध्ये मी अर्धा टोमॅटो चिरून घालत आहे. टोमॅटो घातल्याने छान अशी चव येते. आता आपण हे सुद्धा मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये दीड वाटी पाणी घालून घेऊया. तुम्ही जर तांदूळ भिजत ठेवलेला नसेल तर तुम्ही जितकं तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. म्हणजे एक, एक वाटी तांदूळ असतील तर तुम्ही दोन वाट्या पाणी घाला आणि भिजत ठेवला असेल अर्धा तास तर एक वाटी तांदळांसाठी दीड वाटी पाणी पुरेसं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही यामध्ये इतर भाज्या देखील घालू शकता. उदाहरणार्थ तोंडली, फ्लावर. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कुकरला झाकण लावून मीडियम आचेवर दोन शिट्ट्या काढूया. कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. खूप छान वाफ आणि तुम्ही बघू शकताय वाफेमुळे दिसत नाहीये. तर अशा प्रकारे आपला मटार भात तयार झालेला आहे. तांदूळ शिजलाय का तो बघूया. छान असा शिजलेला आहे भात.
अशा प्रकारे मटार भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.